ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेणाऱ्या विवाहितेनं शासनमान्य प्रमाणपत्राची मागणी केली असता जातीवाचक शिवीगाळ केली आणि मना करून मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत मरहाण केल्याची घटना घडली या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार ब्युटी पार्लर प्रशिक्षिका महिलेसह दोघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली इचलकरंजीतील रोशनी नागदेव या ब्युटी पार्लर प्रशिक्षिका आहेत त्यांच्याकडे येणाऱ्या प्रशिक्षणार्थी विवाहितेस व्यवस्थित प्रशिक्षण मिळत नव्हतं तसंच त्यांनी शासनमान्य प्रमाणपत्राची मागणी केली असता नागदेव यांनी जातीवाचक अपमानास्पद वागणूक दिली यावेळी ऋषिकेश कोटला यानं प्रशिक्षणार्थी विवाहितेच्या हाताला धरून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून मारहाण केली ही घटना दहा ऑक्टोबर ते अकरा डिसेंबर या कालावधीत घडली या प्रकरणी पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार नागदेव आणि कोटला या दोघांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली